लोकसभा निवडणुकीमध्ये अजितदादांचा पक्ष आणि अजितदादा यांचं राजकारणच बॅकफुटवर गेलं होतं, पण विधानसभेमध्ये ते एकदम पुढे आले आहेत. आणि मला असं वाटतं की या निवडणुकीमध्ये भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष झाला, त्या अर्थानं भाजपचा फायदा मोठा आहे. पण या निवडणुकीतला इंडिव्हिज्युअल कोण नेता सगळ्यात मोठा लाभार्थी असं जर मला विचाराल तर तो अजितदादा पवार आहेत. आता प्रश्न काय आहे की या पक्षांचा अवकाश इतका संकुचित झालेला आहे आणि त्या तुलनेत महायुतीतल्या पक्षांचा अवकाश वाढला आहे. या निवडणुकीमध्ये दोन पक्षांचं किंवा दोन प्रवाहांचं भवितव्य पणाला लागलं आहे असं आपण म्हणत होतो. म्हणजे राष्ट्रवादी Congress फुटल्यानंतर राष्ट्रवादी Congress च्या कुठल्या राष्ट्रवादी Congress च्या मागे लोक आहेत आणि shivsena फुटल्यानंतर कुठल्या शिवसेनेच्या मागे लोक आहेत याचा एक फैसला या निवडणुकीत होईल असं मानलं जात होतं. आणि त्या अर्थानं जर बघितलं तर लोकांनी एकनाथ शिंदेची shivsena आणि अजित पवारांची राष्ट्रवादी Congress याच्या बाजूनं झुकतं माप दिलेलं आहे. आणि त्यामुळे स्वाभाविकपणे त्या दोन पक्षांना आम्हीच खरे पक्ष आहोत असं म्हणायला संधी मिळाली आहे. कारण आपण नेहमीच असं म्हणत होतो की अंतिम फैसला हा जनतेच्या न्यायालयात होतो. निवडणूक आयोग, न्यायालय काय निर्णय जास्ती देतील, कायद्याच्या कसोटीवर, निकषांच्या कसोटीवर वगैरे वगैरे माहिती होईल, पण अंतिमतः खरं कोण आणि लोक कोणाच्या मागं याच्यावरच राजकारण ठरतं. आणि या निवडणुकीपुरतं ते असं दिसतंय की एकनाथ शिंदेची shivsena आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी Congress यांच्या मागं लोक आहेत, त्यामुळे या दोन नेत्यांना प्रचंड बळ मिळालेलं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये अजितदादांचा पक्ष आणि अजितदादा यांचं राजकारणच बॅकफुटवर गेलं होतं, पण विधानसभेमध्ये ते एकदम पुढे आले आहेत. आणि मला असं वाटतं की या निवडणुकीमध्ये भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष झाला, त्या अर्थानं भाजपचा फायदा मोठा आहे. पण या निवडणुकीतला इंडिव्हिज्युअल कोण नेता सगळ्यात मोठा लाभार्थी असं जर मला विचाराल तर तो अजितदादा पवार आहेत.
अच्छा.
हा, या अजितदादांना जो या निवडणुकीचा लाभ झाला आहे तो व्यक्तिगत पातळीवर अन्य कुठल्याही नेत्याला झालेला नाही.
अच्छा.
Devendra Fadnavis आंना झाला आहे स्वाभाविक आहे, कारण ते पक्षाचं काम करत आहेत.
बरोबर.
त्यांनी असं स्पष्टपणे म्हटलेलं पण आहे की पक्षामुळे मला हे मिळाले, मी स्वतंत्रपणे पक्ष काढून काही केलेलं नाही किंवा त्या प्रकारचं राजकारण ते करत पण नाही आहेत. पण अजितदादांच्या बाबतीत आणि एकनाथ शिंदेच्या बाबतीत त्यांनी स्वतंत्र पक्ष उभा करायचा प्रयत्न करत आहेत आणि त्यांच्या पक्षाला किंवा त्यांच्या नेतृत्वाला म्हणून लोक त्यांच्याकडे गेले आहेत. कारण 50 असतील पण ॲज ऑफ now त्या पक्षाच्या बाजूने लोक आहेत हे दिसतंय. आणि त्या अर्थानं अजितदादांचा लाभ सगळ्यात मोठा आहे असं मी का म्हणतो, म्हणजे एक एक पक्ष आणि एक एक नेत्याकडे येऊया आपण. तर सत्तेत असलेल्या तीन पक्षामधले दोन पक्ष हिंदुत्ववादी आहेत.
हो.
भाजप हिंदुत्ववादी आहे आणि एकनाथ शिंदेची shivsena हिंदुत्ववादी आहे.
हो.
पण महाराष्ट्र हिंदुत्ववादी आहे का?
नाही.
तर महाराष्ट्रात एक मोठा प्रवाह हिंदुत्ववादी आहे, पण हिंदुत्ववादाच्या विरोधात धर्मनिरपेक्षतेला मानणारा, पुरोगामी विचारांना मानणारा असा एक मोठा प्रवाह आहे. आणि महायुतीमध्ये त्याच्याशी साजेसं राजकारण करणारा किंवा भूमिका घेऊ शकणारा अजितदादांचा राष्ट्रवादी Congress हा एकच पक्ष आहे. त्यामुळे अजितदादांच्या राष्ट्रवादी Congress ला सत्तेत हिंदुत्ववाद्याबरोबर राहून धर्मनिरपेक्षतेचं बोलणारा आणि ती मतं आकर्षित करणारा घटक म्हणून भवितव्य असू शकतं. किंबहुना अजितदादा त्या लाईनवर बोलताना दिसत आहेत. ते समजून उमजून करतायत का असंच होतंय मला माहीत नाही, पण महाराष्ट्रातली ही जी स्पेस आहे ती सत्तेत राहून व्यापाराचा प्रयत्न हा पक्ष करू शकतो, कारण तशी त्याला पार्श्वभूमी आहे. त्यांनी हिंदुत्वाच्या टोकाच्या कुठल्याही भूमिकेसोबत ते वाहत गेलेले नाहीत. किंबहुना असं ज्या ज्या वेळेला लोक बोलले, मग ते योगी आदित्यनाथ असतील किंवा कुणी, तेव्हा आमचा पक्ष त्यापासून वेगळा आहे असं दाखवायचा प्रयत्न त्यांनी केला आहे. त्यामुळं त्या अर्थानं म्हणजे आमदार निवडून आले म्हणून पण आणि भविष्याच्या राजकारणामध्ये ही स्पेस व्यापण्याची संधी म्हणून पण अजितदादांना एक अपहरण मिळतोय.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.